नमस्कार, अंजू रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. त्यासाठी मी इथे दोन लहान आकाराचे कांदे बारीक चिरून घेणार आहेत. हे पराठे खायला खूप स्वादिष्ट लागतात आणि शरीरासाठी पौष्टिकसुद्धा असतात. त्यानंतर मी इथे मेथीची भाजी खुडून स्वच्छ पाण्याने धुवून ती चिरून घेणार आहे. मेथीची भाजी चांगली बारीक कापून घ्यायची आहे. त्यानंतर एका ताटात एक वाटी गव्हाचे पीठ टाकायचे आहे, एक लहान वाटी हर बेसनचे पीठ टाकायचे आहे. त्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला कांदा त्यामध्ये टाकायचा आहे. मी इथे हिरवी मिरची, लसूण आणि जिरा पेस्ट तयार करून घेतली होती, ती टाकायची आहे. त्यानंतर आपण बारीक करून घेतलेली मेथी त्यामध्ये टाकायची आहे. बारीक चिरून घेतलेले कोथिंबीर, हळदी पावडर टाकायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मिरची पावडर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकतात. नंतर थोडे थोडे पाणी टाकून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर एका एका कापडाच्या पिशवीला तेल लावून त्यावर हा गोळा करून त्यावर आपले पराठे लाटून घ्यायचे आहे. तुम्ही ला तुम्हाला जर लाटायचे असेल तर तुम्ही लाटू शकता, नाहीतर हाताने सुद्धा हे पराठे तयार होतात. त्यानंतर तव्याला छान प्रकारे तेल लावून घ्यायचे आहे आणि हे पराठे भाजण्यासाठी मीडियम गॅसवर तव्यावर टाकायचे आहे. वरतून सुद्धा या पराठ्यांना छान तेल लावून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या पराठ्यांचे कलर असं चेंज झालेला आहे. आपले पराठे बनवून तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.